अंबड MIDC हद्दीतील इलेक्ट्रो आणि ऊर्जयंत इंजिनिअरिंग कंपनीतील स्क्रॅप फसवणूक प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी कंपनी मालक अभिषेक शर्मा यांनी फिर्याद दिली आहे. या कंपनीतील स्क्रॅप मटेरियल घेताना संशयित अभिषेक शर्मा हा वजन काटा आणि वजन पावतीत फेरफार करून फसवणूक करत होता. कंपनीतून स्क्रॅप भरल्यानंतर शर्मा हा निर्धारित वजन काट्यावर जाऊन बनावट पावत्या आणि कमी स्क्रॅप दाखवून फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणात मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या प्रकरणी अभिषेक शर्मा याला अटक झाल्यानंतर न्यायालयानं त्यास 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मागील 20 वर्षात शर्मा यानं कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचं वृत्त असून यात आणखीन संशयितांना अटक होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी वजनात फेरफार करणारे महाराष्ट्र वेब्रिज, जानकी वेब्रिज आणि इंडस्ट्रीयल वेब्रिज हे तिन्ही वजन काटे सील केलेत. सिकंदर पठाण सह गुड्डू शेख, Disha News, Nashik.